मित्रांनो, स्टार प्रवाहावरील premachi Gosht ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली, पण या मालिकेमध्ये मुक्ताचे पात्र साकारणारी अभिनेत्री Tejshree padhan हिने काही कारणास्तव premachi Gosht या मालिकेला सोडलेलं आहे. premachi Gosht मालिका सोडताच मालिकेच्या चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसलेला. तेजश्रीने असा निर्णय का घेतला असा प्रश्न त्यांना पडलेला. पण या दरम्यानच तेजश्री हिने premachi Gosht मालिकेतील कलाकारांशी पुन्हा एकदा भेट घेतली असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, तेजश्रीचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखदुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये तेजश्री हिने premachi Gosht मालिकेतील कलाकारांशी भेट घेतली असल्याचं दिसलेलं आहे. premachi Gosht मालिकेतील भूमिका साकारणारे कलाकार हे तेजश्री सोबत दिसतायत, परंतु तेजश्री हिने सहजच premachi Gosht मालिकेच्या कलाकारांशी भेट घेतलेली आहे. यामध्ये ती पुन्हा मालिकेत दिसणार याच्याशी काहीही संबंध नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही premachi Gosht मालिका पाहता का? तसेच तुम्ही तेजश्रीला मालिकेत मिस करतायत का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.